नमस्कार. ॲडव्होकेट विजयराव कुराडे हे आपले उपसरपंच आहेत, उच्च शिक्षित आहेत, अतिशय अभ्यासू आहेत, आपल्या आळेगावचेच उपसरपंच आहेत. आणि मधल्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्या घडामोडीमध्ये त्यांनी अतुल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला त्याच्याशी फारकत घेऊन ते दुसऱ्या बाजूला गेले. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांना सगळी वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा आमच्या सगळ्यांच्या बरोबर एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला. तो आमच्या दृष्टीने सगळ्यांचा अतिशय आनंदाचा अशा प्रकारचा क्षण आहे. त्यांनी ह्या सगळ्या निर्णय घेत असताना अतुलच्या प्रयत्नामुळं आणि महायुतीच्या सरकारमुळं आळे गावामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी द्यायला देखील आम्ही लोक यशस्वी झालो. साहजिकच सरपंच उपसरपंच त्याच्यामुळं गावाला पण त्याचा फायदा झाला, सरपंच उपसरपंचांना पण फायदा झाला आणि त्याच्यातून त्यांनी या प्रकारची भूमिका घेतली, त्याबद्दल आम्हाला खूपच समाधान आहे. चांगली संधी आम्ही त्यांना भविष्यामध्ये देऊ. कुठली अपेक्षा त्यांनी येत असताना ठेवली नाही. बऱ्याचदा काही काही जण अपेक्षा ठेवून येत असतात, परंतु विजयरावांनी कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवली नाही. त्यांचे जुन्नरचे अनेक सहकारी तरुण संपर्कात आहेत. मी त्यांना आवाहन करतो की विजयरावांनी जसा चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला तशा प्रकारे त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी पण तो निर्णय घ्यावा आणि तिथं स्थानिक लेवलला आमदार यांना त्यांनी अतुल बेनकेंना मनापासून साथ द्यावी. कारण स्वतः विजयराव हे स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेंच्या खरं पठडीमध्ये तयार झालेलं हे व्यक्तिमत्व आहे. शिक्षणाशी पण त्यांचा जवळचा संबंध आहे आणि एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व अशा प्रकारची त्यांची ओळख आहे. उत्तम वक्ता ते आहेत आणि त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला सगळ्यांनाच जुन्नर तालुक्यालाही फायदा होणार आहे, राज्याला पण फायदा होणार आहे. त्यांच्या योग्यतेचं जे काही कामाची संधी देणं गरजेचं असेल ते आम्ही स्वखुशीनं देण्याच्या संदर्भामध्ये त्या बाबतीमध्ये विचार केलेला आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. आज पुन्हा एकदा विजयराव कुराडे ॲडव्होकेट हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. त्यांचं मतपरिवर्तन करण्याच्या करता आमदार अतुल बेनके साहेबांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं, त्याबद्दल अतुलचं पण अभिनंदन करतो. धन्यवाद. नमस्कार.